हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मी मस्त आहे. मी दीपाली माझ्या चॅनलवर भरभरून तुमचं स्वागत करते. तर आज मस्त असा दिवस, आज संडे आहे, रविवारचा दिवस आहे. आई घरीच आहे. तर चला म्हणलं आज मस्त असं तांब्या आणि परात मी घासून घेतलेली आहे. छान देवपूजा करून घेते आणि नाश्त्याची तयारी पण करायची. आज आई मी दोघीच घरी आहे. मोठं पिल्लू गेलेलं आहे मामाच्या घरी आणि छोटं पिल्लू मस्त झोपलेलं आहे. तर आज मी घरात नवीन वस्तू काहीतरी वापरायला काढली, तर चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, मी आज ही घागर आहे ना वापरायला काढलेली आहे. तर ही तांब्याची आणि पितळाची घागर आहे. असं म्हणतात की याच्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं शरीरासाठी, त्याच्यामुळे मी ही वापरायला काढली. आणि ही घागर माझ्या लग्नात आलेली आहे. तर म्हणजे 4 वर्ष झाले आता माझ्या लग्नाला, लग्न होऊन, आणि तिकडं पसारा पडलेला होता माझ्या मामाच्या घरी. तर मग ही घेऊन आलेली आहे घागर, त्याच्यातच पाणी ठेवणार आहे. व्यवस्थित काही निघली नाही एवढी, पण निघून जाईन दरवेळेस थोडी थोडी, कारण 4 वर्ष झाली पडलेली होती ना एका जागेवर, त्यामुळे याला सगळं असं जंग लागल्यासारखं झालं, पण बरी निघली. तर चला मी पिलू दाखवते तुम्हाला, मस्त असं झोपलेलं आहे आपलं. आणि मस्त देवपूजा करून घेते पहिले, तोपर्यंत मग देवपूजा झाली की भूक पण लागते. भूक पण लागते, त्यामुळेच विचार केला का ना देवपूजा करायच्या आधी पटपट तयारी करून घेऊ. तर मी उद्या नाही का आज ढोकळाच बनवणार आहे नाश्त्यासाठी, कारण आज आई आणि मीच घरी आहेत फक्त. तर इथं मी ढोकळा बनवण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसंच रवा वापरला त्याच्यामध्ये, दही थोडंच वापरलं, कारण मला काही डिलिव्हरी झाल्यामुळे दही खायला चालत नाही, त्यामुळे मी थोडंसं दही घेतलं. तर इथं मग मी पूर्ण असं रवा घेतला, थोडासा कमी पडला होता म्हणून. तर हे बघा, असं काहीतरी बॅटर मी तयार केलेलं आहे. तर याला मी 15 मिनिटं असं भिजू देणार आहे. त्यामुळे म्हणलं चला तोपर्यंत बाहेरून फुलं घेऊन येऊ. तर बाहेर काही फुलंच भेटले नाही, कारण पण भेटले थोडेसे, कारण आज श्रावण महिना चालू झालेला आहे, तर सकाळी 5 वाजल्यापासून सगळे फुलं घेऊन जातात. पण काहीतरी भेटले मला, चला देवासाठी सापडले, तर मग मी फुलं घेऊन आले आणि लगेच देवपूजा करायची होती. तर पिलू पण इकडे मस्त झोपलेलं होतं. आईची चालू होती आंघोळ. आणि घरी माणसं नसल्यामुळे स्वयंपाक करायचं काही टेन्शनच नव्हतं, कारण आम्ही दोघे जण होतो. आईला जायचं होतं थोडंसं बाहेरच, ते तुम्हाला कळणच पुढे व्हिडिओमध्ये कुठं जायचं म्हणून. तर आपले 15 मिनिटं झालेले होते आणि मी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि एक डबा घेतला, त्याला ग्रीस करून घेतलं तेलाने. आणि इकडं पूर्ण इनो मिक्स करून घेतली आणि चांगली मिक्स करायची, नाही तर त्याच्यावर लाल लाल डाग उमटतात. चांगली मिक्स नाही केली तर पूर्ण त्याचा एकजीव झाला पाहिजे. तर मी ते बॅटर पूर्ण याच्यामध्ये डब्यामध्ये टाकलं कुकरच्या आणि परात ठेवून दिली वरतून. म्हणलं चला आता मस्त 15 मिनिटं शिजू देते. स्टार्टिंगला फुल गॅस केला तर आपलं ढोकळा शिजलोच तर मी देवपूजा करून घेतली. ढोकळा शिजूस तर मी देवपूजा करून घेतली. मस्त अशी देवपूजा झाली होती बघा तुम्ही. अशी देवपूजा जर झाली तर घरात एकदम प्रसन्न वाटतं आणि मन पण एकदम फ्रेश होऊन जातं. तर कसं वाटतं तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला मैत्रिणींनो, मस्त अशी देवपूजा झालेली आहे आणि सगळं मस्त आज फ्रेश पण वाटतंय आणि लवकर पण आवरलं. तर आता पहिले नाश्त्याची तयारी करायची आहे. बाळ एकदम व्यवस्थित झोपलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आणि आई याची चालू होती आंघोळ, तर इथला लाईट बंद आहे त्यामुळे थोडासा अंधार दिसतोय. हे बघा मस्त उजेड आहे आपल्या घरामध्ये, म्हणजे बाहेरचा उजेड नाही येत पण अंधार आहे. इथं पण थोडस एक लाईट बंद आहे म्हणून थोडा अंधार आहे. तर आईची मस्त इकडं तुळशीला पाणी घालणं चालू आहे. तर हे बघा, ठीक आहे. हे बघा मस्त असं तुळशीला पाणी घालणं चालू आहे आईचं. छान अशी तुळस आहे आमच्या दारात. आणि वातावरण पण खूप मस्त आहे आज, कारण आज पाऊस नाहीये पण येऊ शकतो दुपारून. 2-3 दिवस झाले, 3 दिवस सारखा पाऊस सांगितलेला आहे. तर आजचे दिवस पाऊस आहे. आणि मनी म्याव बघा कसे आले, दिसते का? आणि आमची एक मांजर गेलेली आहे मामाच्या इथं, ती येणार आहे थोड्या वेळानं. तर चला मग नाश्त्याची तयारी करूया आता. फुलं सगळे नेले तोडून, आता श्रावण लागल्यानंतर सगळे असेच करते, सकाळी 5लाच उठून फुलं घेऊन जाते आणि सगळे खालचे खालचे फुलं हात पुरत नाही आता वरती. हा जाऊन द्या. तरी बघा इथं लग्नाचा पसारा पडलेला आहे खाली, अजून लावला नाही, काही लावायचा बाकी आहे. तर तो आत्ताच आणलेला आहे, 2 दिवस झाले.
आमचं पिल्लू मस्त रात्रभर जागी ठेवतं आणि आम्हाला जागी ठेवतं आणि ते पण जागी राहतं आणि दिवसभर बघा ते कसं झोपत, कसं गाढ झोपत, कसं टाकलं काय टाकलं काही घेणं देणं नाही. अजून आंघोळ बाकी आमच्या पिल्ल्याची आणि रात्रभर झोप लागत नाही आम्हाला, रात्रभर जागी ठेवती आणि सकाळी मस्त झोपती, असं हलवलं तरी उठत नाही. चिम्मे, ए चिम्मे, उठ ना. काही घेणं देणं नाही. तर हे बघा मैत्रिणी, आपला तडका झालेला आहे मस्तपैकी. तर मी तडका पण याच्यावर टाकलेला आहे. तर अशा प्रकारचा हा ढोकळा बनलेला आहे. तर कोणाला आवडतो ढोकळा आणि ज्यांना कोणाला आवडत असेल फुल रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच फुल रेसिपी देईन तुमच्यासाठी. आणि जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता आम्ही पण नाश्ता करून घेतो. तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि आईला थोडी गडबड आहे, तर आईला जायचंय दवाखान्यात की आमच्या वहिनी डिलिव्हरी झालेली आहे तर त्यांना भेटायला.
आणि ही आमची मांजर आलेली आहे मामा सोबत. तर मी पटकन इकडे उपमा करायला घेतलेला आहे, कारण त्यांना द्यायचं आहे सोबत दवाखान्यात. अरे पडली का आता?
बरोबर.
तर चला, मला पण उपमा भरून द्यायचा आहे, आईचं पण आवरलं. तर मी इथंच व्हिडिओसाठी एंड करते. आता भेटूया आता एक नवीन व्हिडिओ मध्ये. आणि जे कोणी नवीन आहे व्हिडिओला त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओ मध्ये. बाय कर ना, बाय कर, बाय कर ना. <laughs> ती पडली, तिची झाली नाटकं चालू. आता दिवसभर अशीच करते. आता तिकडे होती मामाच्या इकडे, बरी होती तू, आहे ना?
तो म्हणत राहू दे म्हणत असं तिथं.
<laughs>
तो कशाला सांगितलं ते इकडं? बरी ती तिकडं.
होय, तू मामाच्या इकडे जायचं का?
झालं का?